नमस्कार. लिंगायत पंचम या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. उंची आहे पाच फूट अकरा इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे एम बी ए आणि व्यवसाय स्वतःचा बिझनेस आहे आणि त्या बिझनेसमधून उत्पन्न महिन्याला दोन ते तीन लाख रुपये कमवते. आणि या मुलाचा वडील व्यापारी, आई गृहिणी आहे. या मुलाला एक लहान भाऊ अविवाहित आणि या मुलाला बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा आणि या मुलाचं प्रॉपर्टी आहे सोलापूर सिटीमध्ये स्वतःचं घर आहे आणि कर्नाटक भागामध्ये दहा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. या मुलाला कन्नड, मराठी, हिंदी, इंग्लिश बोलायला येते. कर्नाटक भागातील मुलगी असो किंवा महाराष्ट्र भागातील मुलगी असो चालते. त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी ग्रॅज्युएशन असायला पाहिजे आणि मुलीचा हाईट उंची कमीत कमी पाच चारच्या पुढं असायला पाहिजे. पाच फूट चार इंचच्या पुढं असायला पाहिजे मुलगी. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता.